पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही फुलांचे आणि व काही वनस्पतींचे झाडे जुने फेकून दिलेले डबे डब्यामध्ये लावले. त्याच्यात कोरफड आहे. काही जखमेवर लागला मा मार लागला तर जखमेवर लावणारे काही वनस्पती आहे. अशा वनस्पती आम्ही कुंड्यामध्ये लावल्या आणि आता ह्या अशा दिसतात. पावसाळ्यामध्ये आणखीन एखाद्या महिन्यामध्ये हिरवेगार होतील. बाहेर बी जमिनीमध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पत्यांच्या फांद्या काड्या लावलेल्या आहे. आता त्या पावसाळ्यामध्ये येथील. video आवडला तर लाईक करा, चॅनलला Subscribe.